नमस्कार. पावसाळ्यात अन्नधान्य साठवून ठेवण्यासाठी 5 स्मार्ट kitchen tips. पावसाळ्यात अन्नधान्य साठवून ठेवताना थोडी विशेष काळजी घ्यावी लागते, कारण दमट हवेमुळे स्वयंपाकघरातले अनेक पदार्थ ओलसर होऊन लगेच खराब होतात. त्यामुळेच या काही kitchen tips तुम्हाला पावसाळ्यात अन्नधान्य साठवून ठेवण्यासाठी नक्कीच उपयोगी येतील. टिप्स नंबर 1, पेपर नॅपकिनमध्ये थोडे तांदूळ टाकून त्याची घडी घालून तो कॉफीच्या डब्यात टाकून ठेवा. यामुळे कॉफी ओलसर होणार नाही. बोर्नव्हिटा साठवून ठेवण्यासाठीही तुम्ही ही ट्रिक वापरू शकता. 2, बिस्किटांच्या डब्यात थोडी साखर टाकून ठेवा. बिस्किटे ओलसर होणार नाही, क्रिस्पी राहतील. 3, डाळी किंवा कडधान्यांच्या डब्यामध्ये तेजपान टाकून ठेवा, खराब होणार नाहीत. 4, रवा थोडा भाजून घ्या आणि मग थंड झाल्यावर भरणीत भरून ठेवा. रव्यामध्ये आळ्या होणार नाहीत. रवा बरेच दिवस चांगला टिकेल. 5, मसाल्यांच्या पाकिटांना रबर लावून पॅक करा आणि नंतर ते फ्रीजमध्ये ठेवा. मसाले चांगले टिकतील. धन्यवाद.